पप्पा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पार्थिव दिल्लीवरून मुंबईला आणण्यासाठी विमानाचा खर्च कोणी केला?
हा बेटा. यावरून सुद्धा तुला वेगवेगळे विचार वेगवेगळ्या लोकांनी लेखन केलेले दिसतील, परंतु खरी वस्तुस्थिती ही आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर त्यांचं पार्थिव दिल्लीच्या पालम विमानतळावरून मुंबईच्या सांताक्रूज विमानतळापर्यंत आणण्यासाठीचा जो सगळा खर्च आहे तो भारत सरकारने केला, केंद्र शासनाने केला. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्याच्यासाठी स्पेशल नोट टाकली. आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो की भारतीय वायुसेनेच्या विमानातून, जे इंडियन एअरफोर्सचं स्पेशल फ्लाईट आहे, व्ही आय पी विशेष सेवेसाठी ते वापरलं जातं उड्डाणासाठी, डगलस डी सी फोर हे ते विमान होतं इंडियन एअरफोर्सचं. ते दिल्लीच्या पालम विमानतळावरून सांताक्रूजला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पार्थिव घेऊन आलं. याचा संदर्भ तुला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या गॅझेटमध्ये, म्हणजे खर्च किती झाला, कुणी केला, याची सगळी नोंद तुला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या गॅझेटमध्ये डिसेंबर एकोणीसशे छप्पनच्या व्हॅल्यूममध्ये हे स्पष्ट होईल की हा सगळा खर्च केंद्र सरकारने केला होता. या याच्या संदर्भामध्ये पुन्हा तुला आणखी रेफरन्सेस धनंजय कीर यांच्या आत्मचरित्रामध्ये पान क्रमांक पाचशे पंधरावर मिळतील. आणि विमानात त्यावेळेस कोण कोण होतं, तर माईसाहेब स्वतः होत्या, त्याच्यानंतर नानकचंद रत्तू होते, बाबासाहेबांचे सेवक होते, डॉक्टर होते, दादासाहेब गायकवाड होते, वामनराव गोडबोले होते आणि भैयासाहेब आणि सगळे कुटुंबीय मुंबईला राजगृह दादर येथे हजर होते. त्याच्या विमानात तिकडून जे लोक आले ती तुला नावं सांगितली. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इच्छेनुसार त्यांच्यावर अंत्यसंस्कार हे मुंबईच्या चैत्यभूमीवर म्हणजे दादरच्या चौपाटीवर हे अंत्यसंस्कार करण्यात आले. आणि ह्या वि हे जे सगळे विधी आहेत ते भदंत आनंद कौसल्यायन, त्यावेळेसचे सर्वात मोठे बौद्ध भिक्खू, यांनी हे सगळे विधी पार पाडले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की दिल्लीहून मुंबईपर्यंतचा खर्च कुणी केला. लक्षात आलं बेटा तुझ्या?